आगामी विधानसभेची भोर विधानसभा मतदारसंघात जोरदार मोर्चे बांधणी चालू असून त्यानिमित्ताने शिवसेनेचे युवा नेते खासदार श्रीकांत शिंदे यांचा भोर विधानसभा दौरा होत आहे. या दौऱ्याच्या नियोजनासंदर्भात भोर विधानसभेतील भोर, राजगड, मुळशी तालुक्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक पुणे सातारा महामार्गावरील शिवरे येथील रामकृष्ण हॉटेल येथे दिनांक सहा सप्टेंबर शुक्रवारी आयोजित करण्यात आली होती. यावेळी शिवसैनिकांनी भोर विधानसभेवर भगवा फडकवणारच असा निर्धार केला. यावेळी भोर तालुक्यातील विविध गावातील ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेश केला. तसेच तालुकानिहाय विविध पदाधिकाऱ्यांच्या यावेळी नियुक्त्या करण्यात आल्या. याप्रसंगी युवासेना महाराष्ट्र सचिव किरण साळी, पुणे जिल्हा संघटक कुलदीप कोंडे, जिल्हाप्रमुख बाळासाहेब चांदेरे, युवासेना जिल्हाप्रमुख निलेश घारे, भोर तालुका प्रमुख अमोल पांगारे, मुळशी तालुका युवासेना प्रमुख स्वप्नील सातपुते, युवासेना तालुका प्रमुख स्वप्नील गाडे, विकास चव्हाण, गणेश धुमाळ तसेच भोर, राजगड, मुळशी तालुक्यातील पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुणे जिल्हा संघटक कुलदीप कोंडे काय बोलले पाहुयात.
Ninad Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत. आज आपण भोर तालुक्यातील शिवरे येथे आहोत. खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचा भोर तालुका दौरा थोड्या दिवसात आयोजित केलेला आहे. तर त्या दौऱ्याबाबत अ, शिवरे येथील रामकृष्ण हॉटेलमध्ये शिवसैनिकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. तर त्या बैठकी संदर्भात शिवसैनिक उपस्थित आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगताल, कशा पद्धतीने बैठक आयोजित?
विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जे मतदारसंघ शिवसेनेसाठी अनुकूल असतील अशा मतदारसंघामध्ये युवा सेनेचे प्रमुख श्रीकांतजी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब हे त्या मतदारसंघामध्ये भेटी देणार आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी ही बैठक आयोजित केली होती आणि युवा सेनेला त्या ठिकाणी जागरूक करण्यासाठी या मतदारसंघाचे जिल्हा प्रमुख बाळासाहेब चांदेरे, स्वप्नील गाडे, युवा जिल्ह्याचे युवा सेना अध्यक्ष निलेशजी घारे हे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आलेले होते आणि त्या अनुषंगाने आज चांदेरे साहेब असतील, निलेश घारे साहेब, किरण साळी साहेब ह्या लोकांनी युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि येणाऱ्या काय एक आठ दहा दिवसामध्ये श्रीकांत शिंदे या मतदारसंघाच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्याचं नियोजन आणि कशा पद्धतीने आपण ह्या मतदारसंघामध्ये निवडणुकीला सामोरे जाता येईल ह्या ह्याच्या चर्चा करण्यासाठी या ठिकाणी श्रीकांत शिंदे ह्या मतदारसंघात येणार.
तसेच या बैठकीसाठी जिल्हा प्रमुख बाळासाहेब चांदेरे देखील उपस्थित आहेत, तर ते काय बोलतायत पाहूया.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने अनेक योजना अनेक योजना राज्यामध्ये राबवल्या. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या अनुषंगाने राज्यातील प्रत्येक गोरगरीब महिलेला त्या योजनेचा लाभ झालेला आहे. आणि त्याच अनुषंगाने खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब या परिसरामध्ये त्यांचा दौरा होणार आहे पुणे जिल्ह्यामध्ये आणि ठराविक पुणे जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये त्यांचा दौरा होत असताना त्याचं नियोजन नियोजन करण्यासाठी युवा सेनेच्या माध्यमातून राज्याचे सचिव किरणजी साळे साळी यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या भागामध्ये युवा सेनेच्या बैठका होतात आणि त्या बैठकाच्या अनुषंगाने आम्ही सगळीच मंडळी या ठिकाणी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या निमित्ताने या ठिकाणी आलोय. पक्षाची सदस्य नोंदणी असेल, बूथ प्रमुख असेल, त्यानंतर संबंधित वेगवेगळे काही नियुक्त्या असतील, निवडी असतील, ह्या निवडी करण्याचं काम या महिन्याभरात मध्ये पूर्ण होणार आहे. आणि संघटनेचं जाळं हे आडवं आणि उभं विणण्याचं काम संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या निमित्तानं होतंय. आणि त्याच अनुषंगाने जसं आता यांनी सांगितलं की विधानसभेच्या निवडणुका येत आहेत, आम्हाला सगळ्या पदाधिकाऱ्यांना विधानसभेच्या निवडणुका नवीन नाहीयेत, त्याच्यामुळे आम्ही मी बाराही महिने गेल्या अनेक वर्षापासून काम करणारे सगळे सगळे कार्यकर्ते आहेत. आगामी नुसतेच विधानसभा नाही तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा ज्या ज्या काही म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील त्या निवडणुकीला आमचा इथला पुणे जिल्ह्यातला शिवसैनिक खंबीरपणाने उभा राहील आणि प्रत्येक निवडणुका जिंकणे हे आमचा उद्देश या निमित्तानं असणार आहे. आणि ते निश्चितपणाने शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी करू. या मतदारसंघाचा जर विचार केला आपण तर सगळ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून या निमित्तानं होतंय आणि त्याचा लाभ सर्वसामान्य लोकांच्या चेहऱ्यावरचं दिसलेला हसू ह्याच्यामधूनच त्याचा लाभ त्या माणसाला मिळालाय, ही पोचपावती त्या निमित्तानं मिळाली असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. मी परत एकदा सगळ्या पदाधिकारी सर्वांचं आभार मानतो की आपण सातत्यानं या मतदारसंघामध्ये सगळेच कार्यकर्ते जीवाचं रान करून आपण सगळेजण लढत आलाय आणि पुढच्या भविष्यामध्ये लढणार आहोत. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी.